श्री swami samarth. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रामरक्षेची उत्पत्ती. ही रामरक्षेची उत्पत्तीची कथा अशी सांगितली जाते की एकदा माता पार्वतीनं शंकरास विचारलं, जसे विष्णू सहस्र नामावली आहे तसेच रामाचे स्तोत्र नाही का? तेव्हा भगवान शंकरांनी माता पार्वतीस उत्तर दिलं, रामरक्षा स्तोत्राविषयी सांगितलं. मुळातच रामरक्षेची निर्मिती कशी झाली त्याला अजून एक कथा आहे. ती अशी की आद्यकवी वाल्मिकींनी रामायणाची निर्मिती केली. 24,000 श्लोक असलेले हे रामायण सर्वांनाच मिळावंसं वाटू लागलं. देव, मानव, दानव भगवान शंकरांकडे ते प्राप्त करण्यासाठी गेले. ते कुणाला मिळावं यासाठी त्यांच्यामध्ये खूप वाद झाले, भांडणाची निर्मिती झाली. शेवटी शंकरांनी रामायणाची सर्वांमध्ये समान वाटणी करण्याचं ठरवलं. समवाटणी केली तरीही एक श्लोक राहिलाच. हा अनुष्टुपंत छंदातील असल्यानं एका श्लोकामध्ये 32 अक्षरं होती, त्याचीही वाटणी केली. शेवटी 2 अक्षरं शंकरांनी स्वतःकडे ठेवली. ते म्हणाले, ही 2 अक्षरं मी माझ्याकडे ठेवतो. असं सांगून त्यांनी सर्वांना जाण्यास सांगितलं व ध्यानासाठी बसले. पण देव, दानव, मानव यांचं मन काही भरेना. शंकरांनी ती अक्षरं स्वतःजवळ ठेवून घेतली. याचाच अर्थ असा की त्यात काहीतरी महत्त्वाचं असणार, म्हणून सर्वजण वाट पाहू लागले. काही काळाने कंटाळून एकामागे एक सगळे जाऊ लागले. एक ऋषी मात्र शेवटपर्यंत थांबले. त्यांना काहीतरी अजून मिळावं याची प्रचंड इच्छा होती. त्यांनी बराच वेळ वाट पाहिल्यानंतर त्यांना डुलका लागला आणि नेमकं त्याच वेळी शंकर ध्यानातून बाहेर आले. त्यांनी त्या ऋषींकडे बघितलं, त्यांना त्यांचे कौतुक वाटलं. मग त्यांनी एक आशीर्वाद म्हणून त्या ऋषींच्या स्वप्नामध्ये जाऊन रामरक्षा सांगितली. काही काळाने ऋषींना जाग आली आणि जे स्वप्नात सांगितलं आहे त्यावरून त्यांनी सुरेख अशा रामरक्षेची निर्मिती केली. त्या ऋषींचं नाव होतं बुध कौशिक ऋषी. यांचे वर्णन रामरक्षेच्या 15व्या श्लोकामध्ये केलेलं आहे. अधिष्टवान्यथा स्वप्ने रामरक्ष मीमांसहर तथा लिखित वामप्रांत प्रबुद्धो बुद्ध कौशिक. श्रीरामरक्षा या स्तोत्राचे महत्त्व आता आपण जाणून घेऊया. परमपूज्य गुरुदेवांनी मार्गदर्शन करताना सांगितलेलं आहे की श्री रामरक्षा या शब्दाचा अर्थ रक्षणकर्ता राम असा आहे. प्रभू रामचंद्रांना मर्यादा पुरुषोत्तम असं म्हणतात. प्रभू रामचंद्रांचे चरित्र अवलोकन केल्यास आपल्या असं लक्षात येईल, प्रभू रामचंद्रांनी राजा, पिता, बंधू, पती या सर्व नात्यांनी मर्यादा सांभाळून एक फार मोठा आदर्श घालून दिला. बुध कौशिक ऋषींच्या स्वप्नात जाऊन प्रत्यक्ष प्रभू रामचंद्रांनीच रामरक्षा हे स्तोत्र सांगितलं. त्यामुळं रामरक्षा स्तोत्रातील प्रत्येक अक्षर हे मंत्रमय व तारक असं आहे. हातपाय धुवून शुचिर्भूत होऊन रामरक्षा म्हणण्यास हरकत नाही. कुमारवयातील मुलांनी तर रामरक्षा नित्यानं अवश्य म्हणावी. त्यामुळं वाणीवर पण योग्य संस्कार होतात व नित्य रामरक्षा पठणानं शक्ती उत्पन्न होते व ती आपली सदा सर्व काळ रक्षण करते. आबाळवृद्धांनी पण नित्य रामरक्षा म्हणावी, त्यांच्यापासून निश्चित फायदाच आहे. रामरक्षेचे अनुपालन करण्याची पद्धत ही कोणत्याही महिन्याच्या शुद्ध प्रतिमे देपापासून सुरुवात करून शुद्ध नवमीपर्यंत हे अनुष्ठान करतात. प्रतिपदेला एकदा, द्वितीयेला दोनदा याप्रमाणे चढत्या क्रमाने वाचून नवमीच्या दिवशी 9 वेळा रामरक्षेचा पाठ म्हणावा. अनुष्ठान म्हटलं की त्याच्या यम नियमांचे पालन करणं झालेच, याचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही. रामरक्षा हे स्तोत्र अत्यंत प्रभावी असं आहे. रामरक्षा या श्लोकांबद्दल कदाचित माहीत असेलही. रामो राजमणी सदा विजयते राम रामेश भजे, रामेणा भिहतो निशारचर चमू रामाय तस्मै नमः. रामान्यतस्ति पारायण परम तरम रामस्य दासो सम्यमहं, रामे चित्तल्लय सदा भवतु मे भो राम मामुद्धर. या श्लोकात राम या नामाच्या सगळ्या विभक्ती आल्या आहेत. रामो बरोबर राम प्रथमा, राम द्वितीया, रामेण तृतीया, रामाय चतुर्थी, रामान्नस्ति रामात पंचमी, रामस्य षष्ठी, रामे सप्तमी, भो राम संबोधन. बघा, या श्लोकामध्ये रकाराची पुनरावृत्ती असल्यानं गर्भारपणामध्ये हा श्लोक म्हणल्यानं जन्माला येणारे बाळ बोबडे किंवा जीभ जड असलेले होत नाही. आता पाहूया राम नाम कवच. राम रक्षा पठेत प्राज्ञ पापग्नी सर्व कामदामम, शिरोमे राघव पातु भालम दशरथामंज, कौसल्ययो दुष्यो पातु विश्वमित्र प्रिय श्रुती घ्राण पातु मखत्राता मुख सौमित्र वत्सल्य जिल्हा जिल्हा विद्यानिधी पातु कंठ भरतवंदित स्कंधो दिव्यायुध पातु भुजो भग्नेश कामुक करो सीतापती पातु हृदय जामग्ध गिजित मध्य पातु धरध्वजी नाभी जांबंदाश्रय सुग्रीवेश कटी पातु शक्तिनी हनुमंत प्रभु उरु रघुत्तम पातु रक्ष कुल विनाशकृत जानुनी सेतुकृ पातु जंघे दशमाखुंतक पादौ विभीषणासीद पातु रामो अखिल वपू. असे कवच या स्तोत्रात आलेलं आहे. कवच म्हणजे आपल्या प्रत्येक अवयवांचं रक्षण करण्यासाठी मंत्रधारण करणं. थोडक्यात आपले संपूर्ण शरीरच रामनामाने अभिमंत्रित करणं. या कवचाची फलश्रुती नीट पहा. पाताळ भूतल व्ययम चारिण्यच्छम चारिण्य न द्रष्टुमपि शक्तिस्ते रुक्षित रामनामवी. म्हणजे पाताळ, भूमी आणि आकाश या तिन्ही लोकांमध्ये संचार करणारं, छद्दचारिण्य म्हणजे खोटे सोंग घेणारं आणि रामनामाने रक्षिलेल्या लोकांकडे नजर वर उचलून पाहू शकत नाही. छाद्यचारिण हा शब्द पुन्हा वाचा. विज्ञान शिकत असताना हा शब्द आपण शिकलेला असतो. अमिबासारखे जीव हे म्हणजे छद्दपात म्हणून ओळखले जातात. थोडक्यात इथे राक्षस हे अलिप लैलासारखे शिंग वगैरे असलेले राक्षस नसून सूक्ष्मजीव आहेत. आयुर्वेदामध्ये सुश्रुत संहितेत कृमी राक्षस असे शब्द अनेक ठिकाणी सूक्ष्मजीवांसाठी वापरण्यात आलेले आहेत. आजवर आयुर्वेदिक डॉक्टरांना वैद्यकीय उपचार करत असताना अनेक वेळेला रामरक्षेचा लाभ झालेला आहे. यामागील कारणं शोधता शोधता ही एक गोष्ट हाती लागली. आजच्या मुहूर्तावर ही लिहावीशी वाटली. त्या रामचंद्रांचीच कृपा. आपलेही असे काही अनुभव असतील तर जरूर सांगा. श्री swamisamarth.